हिंडनबर्ग रिसर्चचा एक अहवाल आला आणि देशातले राजकीय वातावरण ढवळून निघालं. कारण हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालानुसार सेबीच्या प्रमुखांवर आणि अदानी समूहावर गंभीर आरोप करण्यात आलेत. याबाबत अदानी समूहाकडून स्पष्टीकरणही देण्यात आलंय. पण याच मुद्द्यावर विरोधकांनी मात्र सरकारला थेट सवाल केलेत. हा महाघोटाळा असल्याचा आरोप करत चौकशीची मागणी काँग्रेसनं केली आहे. हिंडनबर्गच्या अहवालात नेमकं काय आहे ज्यामुळं देशात इतकी खळबळ उडाली आहे? विरोधकांनी भाजपवर आरोप काय केलेत? सेबीला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं केलं जात आहे? हे सगळं सविस्तर आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय lokmat.com. हिंडनबर्ग रिसर्चनं आपला नवीन अहवाल सादर केला, ज्यात शेअर मार्केट नियामक सेबीच्या प्रमुख माधवी पुरी आणि गौतम अदानी यांच्यात आर्थिक हितसंबंध असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला. आधी जाणून घेऊयात आरोप करणारी हिंडनबर्ग कंपनी काय आहे, कुणाची आहे. हिंडनबर्ग रिसर्च ही कंपनी न्यूयॉर्क शहरातली गुंतवणूक संशोधन संस्था आहे, जिची स्थापना 2017 साली झाली. अमेरिकन नागरिक नाथन अँडरसन यांनी ही कंपनी स्थापन केली आहे. ही संस्था विविध कंपन्यांच्या शॉर्ट सेलिंगवर लक्ष केंद्रित करते. ही कंपनी शोधकार्य करते आणि मोठमोठ्या कंपन्यांमधला कॉर्पोरेट घोटाळा आणि गैरप्रकार केल्याचा अहवाल त्यांच्या वेबसाईटद्वारे समोर आणते किंवा सार्वजनिक करते. हा अहवाल दीर्घ अभ्यास करून केला जातो. म्हणजे मोठ्या कंपन्या स्वतःच्या फायद्यासाठी कंपनीच्या खात्यात काही चुकीच्या नोंदी करतात का, शेअर मार्केटमध्ये काही आर्थिक गैरव्यवहार करतायत का, किंवा एखादी कंपनी स्वतःच्या फायद्याकरता शेअर मार्केटमध्ये दुसऱ्या कंपन्यांच्या खात्यात चुकीच्या नोंदी किंवा गफलत करत आहेत का, या सगळ्याचा हिंडनबर्ग ही कंपनी दीर्घ अभ्यास करते. हिंडनबर्गच्या अशा अहवालांमुळे मोठ्या 16 कंपन्यांना आजवर दणका बसलाय. आता याच कंपनीनं अदानी समूह आणि सेबीच्या संबंधांबाबत मोठा दावा करत एक अहवाल त्यांच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलाय. या अहवालात अदानी समूह आणि सेबीच्या प्रमुखांमध्ये आर्थिक हितसंबंध असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर दुसरीकडे या सगळ्या आरोपाचा शेअर मार्केटवरही परिणाम दिसून येतोय. बहुतांश जागतिक बाजारांकडून मजबूत संकेत असूनही देशांतर्गत शेअर बाजार निर्देशांक सेन्सेक्स आणि निफ्टी घसरणीसह उघडला. अदानी समूहाच्या सर्व शेअर्समध्ये विक्रीचा प्रचंड दबाव आहे. सर्वात मोठी घसरण ही अदानी टोटल गॅस आणि अदानी पॉवरमध्ये झाली. आता पाहूयात हिंडनबर्ग अहवालात नेमके काय आरोप करण्यात आलेत. काही गुप्त कागदपत्रांचा हवाला देत हिंडनबर्ग रिसर्चनं म्हटलंय की अदानी घोटाळ्यात वापरल्या गेलेल्या ऑफशोअर संस्थांमध्ये सेबीच्या अध्यक्षांची हिस्सेदारी होती. माधवी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी 5 जून 2015 रोजी सिंगापूरमध्ये IPE plus fund 1 मध्ये त्यांचं खातं उघडलं होतं. यात त्यांची एकूण गुंतवणूक $10 मिलियन एवढी होती. हा ऑफशोअर मॉरिशस फंड अदानी ग्रुपच्या संचालकानं इंडिया इन्फोलाईनच्या माध्यमातून स्थापन केला होता.
हा फंड टॅक्स हेवन असलेल्या मॉरिशियसमध्ये रजिस्टर आहे असं आपल्याला सापडलेल्या कागदपत्रांमध्ये दिसत असल्याचा दावा हिंडनबर्गनं केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार सिंगापूर इथल्या अगोरा पार्टनर्स नावानं एका कन्सल्टिंग फर्ममध्ये माधवी यांचा 100% वाटा होता. पण सेबीच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर माधवी यांनी धवल यांच्या नावाने सर्व शेअर्स हस्तांतरित केले. यानुसार हिंडनबर्ग रिसर्चनं केलेल्या दाव्यात सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांच्यावर आरोप करण्यात आलेत. मात्र बुच यांनी हे आरोप निराधार आणि चारित्र्यहनन करणारे असल्याचं म्हटलंय. तर बुच यांनी वेळोवेळी संबंधित माहिती दिलेली असून संभाव्य हितसंबंधांचा मुद्दा विचारात घेऊन अशा प्रकरणांपासून त्यांनी स्वतःला वेगळं ठेवलंय असं सेबीनं स्पष्ट केलंय. हिंडनबर्गच्या अहवालात बुच दाम्पत्य तसंच सेबीच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. यावर सेबीनं उत्तर दिलं असून या प्रकरणी 26 पैकी एक मुद्दा वगळता सर्व मुद्द्यांवर तपास पूर्ण झालाय. 12,000 पानांची 300हून अधिक कागदपत्र तपासण्यात आली आहेत असं सेबीनं सांगितलंय. तर अदानी समूहानं देखील हे सर्व दावे खोडून काढलेत. हिंडनबर्ग रिसर्चच्या नव्या अहवालाबाबत अदानी समूहानं निवेदन जारी केलंय. हिंडनबर्गनं केलेले आरोप चुकीचे असून वस्तुस्थितीशी छेडछाड करून मांडण्यात आल्याचे अदानी समूहानं म्हटलंय. शिवाय आम्ही हिंडनबर्गनं आमच्यावर केलेले सर्व आरोप पूर्णपणे नाकारतोय. हे आरोप फक्त बदनामी करण्यासाठी लावण्यात आल्याचा दावाही अदानी समूहानं केलाय. त्यांनी पुढे असंही म्हटलंय की आमची परदेशातली गुंतवणूक पारदर्शी आहे. बुच यांनी इंडिया इन्फोलाईनद्वारे संचलित फंडमध्ये गुंतवणूक केली होती. मात्र माधवी या सेबीमध्ये रुजू होण्याच्या 2 वर्षांपूर्वी IIFLच्या फंडमध्ये वैयक्तिक नागरिक म्हणून ही गुंतवणूक केली होती. थोडक्यात अदानी समूहानं हिंडनबर्गचे सगळे आरोप फेटाळून लावलेत. या सगळ्या अहवालावरून अदानी समूहावर आणि सरकारवर विरोधकांनी जोरदार टीका केली आहे आणि महाघोटाळा झाल्याचा आरोप भाजपवर करण्यात आलाय. विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सरकारला 3 सवाल केलेत. यातला पहिला सवाल आहे, हिंडनबर्ग अहवालानंतर सेबी प्रमुखांनी राजीनामा का दिला नाही? दुसरा सवाल आहे, गुंतवणूकदारांनी पैसे गमावले तर ही जबाबदारी कोणाची असणार आहे? आणि तिसरा सवाल आहे, सर्वोच्च न्यायालय या संदर्भात स्वतःहून दखल घेणार का? राहुल गांधींच्या म्हणण्यानुसार किरकोळ गुंतवणूकदारांच्या संपत्तीचं रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या सेबीची अखंडता ही त्यांच्या अध्यक्षावरील आरोपांमुळे धोक्यात आली आहे. प्रामाणिक गुंतवणूकदारांचा यात दोष नाहीये, त्यामुळे त्यांनी कष्टानं कमावलेला पैसा गमावला तर पंतप्रधान, सेबी अध्यक्ष की अदानी समूह याची जबाबदारी घेणार? हा प्रश्न राहुल यांनी उपस्थित केलाय. सोबतच सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन स्वतःहून चौकशी लावेल का, असंही राहुल यांनी म्हटलंय. तर मल्लिकार्जुन खरगे यांनी या प्रकरणाच्या जेपीसी चौकशीची मागणी केली आहे. संयुक्त संसदीय समितीकडून चौकशीची ही मागणी खरगेंनी केली आहे. दरम्यान हिंडनबर्ग कंपनीनं 2023 मध्येही अशाच प्रकारे अदानी समूहावर अनियमिततेचा आरोप केला होता, ज्यामुळे अदानी समूहाचे शेअर्स पडले होते आणि त्यांचं 150 बिलियन डॉलरचं नुकसान झालं होतं.
2023 मध्ये हिंडनबर्गच्या अहवालात अदानी समूहानं शेअर्समध्ये कृत्रिमरित्या फेरफार केले होते आणि हेराफेरी केल्याचा आरोप केला होता, ज्यामुळे सेबीनं अदानी समूहाच्या चौकशीचे आदेश दिले होते. पण चौकशी अंती सेबीकडून अदानी समूहाला क्लीन चिट देण्यात आली. तर विरोधकांनी केलेल्या या आरोपांवर सरकारकडून आता स्पष्टीकरण देण्यात आलंय. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार केंद्रीय अर्थ मंत्रालयानं म्हटलंय की या सगळ्या प्रकरणावर सेबीनं उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे अर्थ मंत्रालयाकडे याबाबत अधिक बोलण्यासारखं काही नाहीये. या वृत्तानुसार सेबीच्या अध्यक्षांना राजीनामा द्यावा लागणार नाही हे स्पष्ट झालंय. जाता जाता एक रंजक गोष्ट, हिंडनबर्ग या कंपनीच्या नावाची गोष्टही थोडी हटके आहे. हिंडनबर्ग हे जगाच्या इतिहासातलं सर्वात मोठं शब्दशः उडतं जहाज होतं, जे हायड्रोजन या इंधनावर चालत होतं. या हवाई जहाजाचा वापर 1930 मध्ये जर्मनीमध्ये प्रवासी विमानासारखा केला जात होता. याचं नाव पॉल हिंडनबर्ग यांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. 6 मे 1937 साली अमेरिकेतल्या न्यू जर्सी हवाई तळावर उतरताना या जहाजाला अपघात होऊन हे जहाज नष्ट झालं. यात 97 लोक होते. यात 36 प्रवासी आणि 61 कर्मचारी होते. जमिनीवर उतरताना या एअरशिपनं पेट घेतला आणि अवघ्या 37 सेकंदात हिंडनबर्ग नष्ट झालं. यातले 36 जण या दुर्घटनेत दगावले. काहींनी पेटत्या एअरशिपमधून उड्या टाकून आपला जीव वाचवला, पण जे वाचले ते गंभीररित्या भाजले होते. याच उडत्या जहाजावरून नाथन यांच्या कंपनीचं नाव हिंडनबर्ग असं ठेवण्यात आलंय. दरम्यान आता आलेल्या हिंडनबर्गच्या अहवालामुळे भारतात राजकीय वादळ निर्माण झालंय. या अहवालामुळे विरोधकांनी सरकारवर आगपाखड करत संसदीय समितीकडून या घोटाळ्याची चौकशीची मागणी केली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.